नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सुका बटाटा करणार आहोत चमचमीत. तर हा बटाटा, दोन बटाटे कट केलेले आहेत आपण, मोठे बारीक साल काढून कट केलेले आहेत. घेतलेलं आहे आपण दोन कांदे कट केलेले आहेत. आपलं वाटण आहे, वाटणामध्ये शेंगदाणे, खोबरं, लसूण आहे, आलं लसूण आहे आणि लसूण आणि कढीपत्ता हे घेतलेलं आहे आपण. हिरवी मिरची ही आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. आपण आता फोडणी करून घेऊ. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आपण. कढईमध्ये आपण हिंग टाकला आहे, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकलेला आहे कट केलेला आपला. आपण आता याच्यामध्ये लसूण टाकणार आहोत, लसूण पाकळ्या. लसूण आणि हे चांगलं तडतडलं की मग हिरवी मिरची आणि कांदा टाकू. आपण आता हिरवी मिरची टाकलेली आहे. आता आपला कटिंग केलेला कांदा टाकू, सगळा व्यवस्थित परतून घेऊ. कांदा परतला आपण बटाटा टाकणार आहोत आपला. बटाटा सगळा मिक्स करून घेऊ. आपण आता बटाटा ते मिक्स केलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि थोडीशी हळद टाकणार आहोत आणि हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊ. आता याच्यावरती झाकण ठेवून बटाटा शिजवून घेऊ. आपला बटाटा शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाला टाकलेला आहे आणि आपलं वाटण टाकणार आहोत. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. प्रकारे तयार आहे आपला चटपटीत आणि चमचमीत बटाटा.